नमस्कार, welcome back a new mini blog. तर कशा आहात तुम्ही सगळे? इथे माझ्याबरोबर आहेत आमचे काका आणि आमचे समर्थ. तिकडे आहे मावशी, ती त्यांच्या रिलेटिव्हशी बोलत आहे. आमचा समर्थ बोलला, दीदी एक फोटो काढ, म्हणून फोटो तर झालाच पाहिजे. तिथून आम्ही निघालो आमच्या मावशीच्या गावी. तिथूनच आम्ही सगळेजण मुंबईसाठी यायला निघणार होतो. त्यासाठी आम्ही इथे ट्रॅव्हल्सची वाट बघत बसलो होतो. खूप अंधार झाला पण बस काही येईना. तेवढंच आम्हाला समोर हे काय दिसलं. तुम्हाला जे समोर दिसते ना आणि त्यातून पाणी येते, ते आहे एक मशीन. त्याच्यामध्ये पैसे टाकले ना की त्यातून पाणी येतं. म्हणून आम्ही पुढे जाऊन त्याचं निरीक्षण करायचं ठरवलं. पुढे जाऊन पाहिलं तर काय, तिथे आम्हाला अजून एक गोष्ट समजली. जर तुम्ही त्यामध्ये 20 रुपये किंवा 5 रुपयाचा कॉईन टाकला तर तो आहे तसा रिटर्न येणार, आणि जर तुम्ही त्यामध्ये जर सुट्टे पैसे 1 रुपयावर टाकला तर त्यातून पाणी येणार. एवढे होऊनसुद्धा तो 1 रुपयाचा कॉईन तुम्ही जेव्हा टाकाल तेव्हा तो कॉईनसुद्धा त्या मशीनमध्ये परफेक्ट बसला पाहिजे, तेव्हा त्या मशीनमधून ते पाणी बाहेर येईल. बरं, आता ही सगळे आहेत माझ्या मावशीची मुलं. त्यातील एक मुलगी आहे ती माझ्या मावशीच्या जावेची मुलगी आहे. तीसुद्धा आमच्याबरोबर तिकडे आली होती. मग तीसुद्धा म्हणाली, दीदी फोटो. मग काय, फोटो तर झालाच पाहिजे. अरे बापरे, हे काय, बस येणार हा शब्द कानावरच पडतात हे असे नाचायला लागले जसे यांना मोठा पुरस्कारच भेटणार आहे. बस आली आणि बसकडे असे धावत सुटले जसे यांना जागा बसायला मिळणारच नव्हता. त्याच्यानंतर बस कंडक्टर आला आणि त्याने एक वही काढली आणि त्याने आमच्या सगळ्यांची नावं लिहायला चालू केली, जसं आम्ही काय हरवणारच होतो. नंतर मी आणि समर्थनी पळत जाऊन खिडकीकडची जागा पकडली आमच्या दोघांना बसायला. तिथून पुढचा आमचा प्रवास चालू झाला. गावाकडची थंडगार हवा आणि शांतता एवढी भारी वाटत होतं जसं काय परत इथून येऊच नाही. इथे माझ्या मावशीला पाठीमागची जागा मिळाली होती बसायला आणि मला पुढची, याचाच मी आनंद घेत होते. प्रवासात काहीतरी खायला हवं म्हणून आम्ही हे वेपर्स काढलं आणि खायला चालू केलं. तेवढ्यात काय, वेपर्स खाता खाता कधी हॉटेल आलं हे आम्हाला कळलंच नाही. आता आम्ही हॉटेलमध्ये जेवायला बसलो. थोडं जेवण आम्ही हॉटेलमधून मागवलं आणि थोडं जेवण आम्ही घरूनच आणलं होतं. जेवण झाल्याच्या नंतर आमच्या दोन्ही कार्टूनांना आईस्क्रीम खायची उक्की लागली म्हणून आम्ही आईस्क्रीम घ्यायला गेलो. हा आहे हॉटेल बाहेरचा परिसर आणि या दोघांना ट्रॅव्हल्स कुठे उभी आहे हे दिसत नाही म्हणून ट्रॅव्हल्स शोधत उभे होते. जेवण झाल्याच्या नंतर आम्ही आमच्या सीटांवरती येऊन बसलो, पण थोड्या वेळाने आमच्या सगळ्यांच्या सीटा चेंज केल्यामुळं आम्ही तिघी बहिणी एकत्र आलो. तीन बहिणी एकत्र आल्यानंतर गौरी बोलली, दीदी फोटो. मग काय, फोटो तर झालाच पाहिजे. बसमध्ये झोप नीट लागत नव्हती. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे विचार डोक्यात येऊन गेले. गावाकडच्या भरपूर साऱ्या आठवणी मनात घेऊन मी घरी चाललेली होती. अशातच माझा स्टॉपसुद्धा जवळ येत होता आणि मी त्यांना वेळोवेळी माझे लाईव्ह लोकेशनसुद्धा पाठवत होते, जेणेकरून ते मला घ्यायला येतील. काका आणि मावशीसुद्धा माझ्याबरोबर होते, पण त्यांना वेगळ्या ठिकाणी उतरायचं होतं आणि मला वेगळ्या ठिकाणी.
अरे मी म्हटलं आलं लोकेशन येऊन गाडी गेली कुठं म्हटलं.
म्हणजे
मग गाडी मला पास झाली.
जेव्हा व्हिडिओ चालू केला तेव्हा मी स्टार्टिंगलाच तुम्हाला बोललो मिनी ब्लॉग, तर मिनी ब्लॉगचा कधी फुल ब्लॉग झाला हे माझं मला पण समजलं नाही. ठीक आहे, त्याबद्दल थोडीशी माफी असावी. माझं चॅनल जर तुम्ही नव्याने पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. एक लाईक पण करा, शेअर पण करा आणि खाली कमेंट करून माझा व्हिडिओ कसा झाला हे सांगायला पण विसरू नका. धन्यवाद.